khed तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यातील आडगाव तालुका खेड येथील एका सतरा वर्षीय मुलीला साप चावल्याची घटना शनिवार दिनांक सतरा मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास घडली. या मुलीचा सर्पदंश झाल्याने उपचारापूर्वीच मृत्यू झाला आहे. प्रांजल तुकाराम गोपाळे, वयवर्ष सतरा, राहणार आडगाव, तालुका खेड, जिल्हा पुणे असे मृत्यू झालेल्या मुलीचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार प्रांजलला सकाळी नऊच्या सुमारास सर्पदंश झाला. तिला पाईट येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी त्वरित आणले होते. मात्र तेथे सर्पदंशाची लस व डॉक्टर उपलब्ध नसल्याने उपचारासाठी चांडोली रुग्णालयात पाठविण्यात आले. मात्र त्या ठिकाणी देखील लस उपलब्ध नसल्याने प्राथमिक उपचार करण्यात आले. दरम्यान प्रांजलला पुढील उपचारासाठी एकशे आठ रुग्णवाहिका करून यशवंतराव चव्हाण रुग्णालय पिंपरी येथे पाठविण्यात आले. यावेळी रुग्णवाहिकेत कोणताही हॉस्पिटलचा स्टाफ नव्हता, त्यामुळे प्रांजलचा वायसीएम रुग्णालयात पोहोचण्यापूर्वी चिखली येथे रुग्णवाहिकेतच दुर्दैवी मृत्यू झाला. प्राथमिक आरोग्य केंद्रात वेळेवर उपचार न मिळाल्याने प्रांजलचा मृत्यू झाल्याचा आरोप तिच्या नातेवाईकांनी केला आहे. चांडोली ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षका डॉक्टर तेजश्री रानडे यांच्याशी संपर्क साधला असता चांडोली रुग्णालयात सकाळी साडेदहाच्या दरम्यान सर्पदंश झालेल्या प्रांजल हिच्यावर सर्पदंश प्रतिबंधक लस देऊन प्राथमिक उपचार करण्यात आले. मात्र विषाची मात्रा पाहता अशा पेशंटला आयसीयूची गरज असते, त्यामुळे एकशे आठ अँब्युलन्समधून वायसीएममध्ये रेफर करण्यात आले होते. मात्र वाटेतच तिचा मृत्यू झाल्याचे सांगण्यात आले. खेड तालुक्याच्या पश्चिम भागात आजवर चांगले रुग्णालय उभे राहू शकले नाही. चांडोलीमधील ट्रॉमा सेंटर केवळ शोभेचे असल्याचे या घटनेने पुन्हा एकदा स्पष्ट झाले आहे. प्रांजल ही अत्यंत हुशार आणि गुणी मुलगी होती. तिने नुकतीच अकरावीची परीक्षा दिली होती. तिच्या अशा दुर्दैवी मृत्यूने हळहळ व्यक्त होत आहे.